नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. ध्यास विकासाचा अकोलेकरांचा. खरं तर अकोल्याचा पत्रकार म्हणून अकोल्याच्याच बातम्या हे खरं तर माझं उद्दिष्ट आहे आणि या माध्यमातून आज तिरंगा जनसंवाद यात्रा आज धुमाळवाडी गावामध्ये आली. आमदार किरण लहामटे यांच्या माध्यमातून जवळपास दोनशे सत्तावीस गावांमध्ये किरंदा तिरंगा या जनसंवाद यात्रा पोहोचणार आहे. जवळपास दोनशे बावीस गावं झालेले आहे, अजून एक तीन चार गावं बाकी आहेत. आज ही तिरंगा यात्रा नवलेवाडी मार्गे धुमाळवाडी या गावामध्ये आले. धुमाळवाडीच्या गावकऱ्यांनी मोठा प्रतिसाद या गावामध्ये मिळाला आणि हे गावामध्ये जे काही नियोजन करणारे असतील ते प्रशांतजी धुमाळ सर असतील, कोंडीराम चौधरी असतील, ह्या लोकांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि आपण या ठिकाणी बघताय की कार्यसम्राट आमदार आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या माध्यमातून धुमाळवाडी गावातील विकास कामे, श्रीकृष्ण मानव मंदिर सभामंडप पंधरा लक्ष, सिद्धेश्वर मैदान सभामंडप पंचवीस लक्ष, वारकरी भजनी मंडळ साहित्य, अगस्ती दिंडी धुमाळवाडी पंढरपूर जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य, जवळपास विकास कामे जे आहे मंजूर. अकोले बस स्थानक ते धुमाळवाडी रस्ता पाच कोटी रुपयाचा, नवलडी फाटा ते सप्तशृंगी मंदिर धुमाळवाडी रस्ता एक कोटी रुपयाचा, तलाठी कार्यालय धुमाळवाडी ते पंधरा लक्ष, सिद्धेश्वर मैदान सभामंडप वाढीव कामसाठी दहा लक्ष आणि शिवाजीनगर सिमेंट कॉन्क्रीटकरणाचा रस्ता दहा लक्ष आणि अजूनही काही निधी खरं तर या गावासाठी त्यांनी मागितला आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये निधी आणणंसुद्धा महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते असतात, एक ह्या पक्षाचे, एक त्या पक्षाचे आणि काही कार्यकर्ते असे असतात का कोणत्याच पक्षाचे नसतात. परंतु एक पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही पदाधिकारी या गावातील सुपुत्र प्रशांत धुमाळ या ठिकाणी आहेत, त्यांच्या माध्यमातून, कारण गेली वीस पंचवीस वर्ष ते सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करीत आहेत आणि त्यांच्याही पाठपुराव्याने मोठा निधी खरं या धुमाळवाडी गावाला मिळाला. थोडंसं जाणून घेऊया. आज तिरंगा जनसंवाद यात्रा धुमाळवाडी गावामध्ये आले, मोठा प्रतिसाद मिळाला आहे, मोठा निधी मिळाला आहे, नक्की काय सांगाल याबद्दल?
गेली पंचवीस वर्षापासून दहा जून एकोणीसशे नव्याण्णवपासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतोय. खरं तर पक्षनिष्ठा किंवा व्यक्तिनिष्ठा जर आपल्याकडे असेल तर त्याचं निश्चितच फळ आपल्याला मिळत असतं आणि म्हणून पंचवीस वर्षानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीस या पदावर काम करण्याची, अकोले तालुका सेक्रेटरी या पदावर काम करण्याची संधी मला मिळाली. आमदार साहेबांनी मला ही संधी देत असताना माझ्यावर प्रचंड असा विश्वास टाकला आणि त्याच्यातून मला सात कोटी पंचवीस लाख रुपये एवढ्या भरीव निधीचं योगदान आमदार साहेबांच्या माध्यमातून मिळालं. खरं तर मी आमदार साहेबांचे मनापासून धन्यवाद मानतो. खरं तर तिरंगा जनसंवाद रॅलीच्या निमित्ताने आम्ही आमदार साहेबांच्या बरोबर तालुकाभर फिरतोय.
त्यांच्याकडून जी काही विकास कामं झालेली आहे तालुक्याची, कधी नव्हे एवढा चाळीस वर्षाचा बॅकलॉग हा आमदार साहेबांच्या निमित्ताने ह्या तालुक्यामध्ये भरून काढण्याचं काम झालेलं आहे. पिंपकारखान्यासारखं पुलाचं काम असेल, त्यानंतर अकोले बाजारतळ असेल, त्याचनंतर अकोले एस टी स्टँड असेल, त्याचबरोबर अकोल्यातील उपजिल्हा रुग्णालयाचं शंभर बेडचं रुग्णालय असेल आणि नव्यानंच वीस तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब एम I D सीच्या उद्घाटनासाठी अकोल्यात येत आहेत. त्यांचंही मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. खरं तर एवढा भरीव तेवीसशे कोटी रुपयाचा निधी यापूर्वी अकोले तालुक्याला या महाराष्ट्रातील काही मोजक्याच आमदारांपैकी त्यांना मिळालेला आहे. तर मी खरं तर त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर तत्कालीन या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी अकोले तालुक्यात ज्यावेळेस आले होते त्यावेळेस खरं तर त्यांनी हुतात्मा स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी मला पंचवीस लाख रुपये दिले होते. मी पंचवीस लाख रुपये निधी मागितला, त्यांनी भरीव असा पन्नास लाख रुपये निधी माझ्यासाठी मंजूर केला आणि तेथून जी सुरुवात झाली तर ती आज श्रीकृष्ण मंदिराचं सभामंडप असेल, त्यानंतर सिद्धेश्वर मैदान असेल, त्याला पंचवीस लाख रुपये सहकार्य केलं. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा निधी हा पाच कोटी रुपयाचा अकोले बाजारतळ ते धुमळवाडी रस्त्यासाठी दिला. त्याचबरोबर शिवाजीनगरमध्ये अंतर्गत रस्त्यासाठी दहा लाख रुपये दिले, तलाठी कार्यालयासाठी पंधरा लाख रुपये दिले. असे एकूण सात प सव्वा सात कोटी रुपये या धुमळवाडी गावाला कधी नव्हे एवढा मोठा विकास निधी प्राप्त झाला. मी आमदार साहेबांचे पुनश्च एक वार मनापासून धुमळवाडीकरांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि त्यांना त्यांच्या यापुढील विधानसभा निवडणुकीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. यापुढील कालावधीमध्ये धुमळवाडीकर अतिशय जोशाने त्यांच्याबरोबर राहतील अशी या निमित्ताने ग्वाही देतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. या हे होते प्रशांतजी धुमाळ आणि गेली पंचवीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत आहे, परंतु त्यांना कधी न्याय मिळाला नव्हता. तो न्याय खरं तर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी दिला आणि विशेष म्हणजे ते आज अकोले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस आहेत. आणि कार्यकर्ता कसा असावा, कार्यकर्ता आपल्या गावासाठी आणि किती जास्तीत जास्त निधी आणता येईल आणि माझ्या गावासाठी, माझ्या बांधवांसाठी, माझ्या भगिनींसाठी मी काय काय काम करू शकतो असा मोठा लेखाजोखा जवळपास सव्वा सात कोटी रुपयाचा निधी आमदार किरण लहामटे यांच्या माध्यमातून खरं तर या सहकार्यांनी ह्या कार्यकर्त्यांनी गावामध्ये आणला. नक्कीच आपणही आपला आपल्या गावामध्ये मोठा निधी पण आमदार साहेबांच्या माध्यमातून मांडू शकता. फक्त कार्यकर्ते न राहता आपल्या गावासाठी आपण काय योगदान देऊ शकतो हे उदाहरण खरं तर धुमाळवाडी करून आपल्याला पाहायला मिळालं आहे. कॅमेरामॅन लक्ष्मण मंडलिकसह प्रतिनिधी संदीप दातखे, Rajyog News, अकोले.